शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा? विद्यमान खासदार अमोल कोल्हे की माजी खासदार शिवाजी आढळराव?
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे.
म्हणजे मी विचारायच्या अगोदर तुम्ही कोल्हे साहेबांचं नाव सांगून टाकलं.
हो.
कोल्हे साहेबांचे एवढे फॅन का?
कोल्हे साहेबांचा फॅन असं नाही, कोल्हे साहेबांचं काम बी चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट, मी शरद पवार साहेबांचा माणूस आहे. शरद पवार साहेब जिकडं असेल तिकडे मी राहणार.
पवार साहेब या वयामध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रावर फिरतात.
हो.
विद्यमान खासदार मागच्या पाच वर्षामध्ये मतदारसंघात फिरले नाही अशी टीका होते.
विद्यमान खासदार फिरले नाही असं नाही. विद्यमान खासदार कोण म्हणतं फिरले नाही? की तुम्ही काम निघालं आणि ते गेले नाहीत. हे तुमच्या दशक्रियाला न- लग्नाला आले म्हणजे विद्यमान खासदार फिरले का? विद्यमान खासदार जर समजा कुठले खासदार असू द्या, मंत्री असू द्या, दशक्रिया आणि लग्नासाठी आहेत का? त्यांचं काम काय?
दशक्रिया, अंत्यविधी, लग्न हा विषय आपण बाजूला ठेवू, परंतु लोकांच्या सुखदुःखामध्ये किमान पाच वर्षातून एकदा तरी सहभागी.
आणि लोकांची हा नाही नाही हा हा, कोण म्हणतं? मी- कुणीतरी असं दाखवा की आम्हीच त्यांना निमंत्रित केलं होतं आणि ते आले नाही. आमंत्रित केलंय का कुणी? आमंत्रित केलंय आणि आले नाही. संसदेत त्यांचं काम चांगलं आहे.
मग मान्य आहे बुवा.
प्रत्येक बरे प्रश्न सुटू नाही तर नाही सुटू, ते त्यांचं मत मांडतात, प्र- त्याच्यासाठी बांधतात. शेतकऱ्यांसाठी त्यांनी कांद्याचा प्रश्न मांडला, कापसाचा मांडला, सोयाबीनचा मांडला. मग
प्रश्न सोडवायला सत्ता लागते असं विरोधक मंडळी म्हणतात.
बस सत्ता कोणाची येईल आज थोडीच सांगता येईल का बीजेपीची येईल म्हणून. एखाद्या काँग्रेसची बी येऊ शकते, असं नाही ना, इंडिया आघाडीची बी येऊ शकते ना.
नरेंद्र मोदींनी शरद पवारांना जी परवा टीका केली, अतृप्त आत्मा भटकतोय,
हे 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 चुकीची टीका केली आहे त्यांची. म- त्यांनाच क- आता समजा ना काय टीका करावं, कारण सगळी सहानुभूतीची लाट आज अ, शरद पवार साहेबांच्या आणि ठाकरे साहेबांच्या मागं आहे. त्याच्यामुळे त्यांना आपलं ते एक व्हायबल झाल्यासारखं ते लागलेत काहीतरी नको त्या टीका करायला. ही सुद्धा जी तुम्ही म्हणता ना की असं विद्यमान खासदार येत नाही का जात नाही, हे क- माणसं कमी म्हणतात.
हे वाक्य सुरेश वाणींचं नाही,
नाही नाही, हे हे लोक कमी म्हणतात पण आढळराव जास्त म्हणतात.
म्हणजे लोकांचा आरोप खोटा.
हा खोटाच आहे.
आता तुम्ही जे पवार साहेबांचे गोडवे गाता किंवा पवार साहेबांचे फॅन हरकत नाही, पण हेच पवार साहेब भाजपला यांनी दोन हजार चौदाला बाहेरून पाठिंबा द्यायचा प्रयत्न केला होता.
हो, डिक्लेअर केलं होतं ना, डिक्लेअर केलं होतं आम्ही पाठिंबा देतो म्हणून. मग काय चूक केलं होतं यांच्या यांनी? असं नाही ना बघ, तिकीट एका तिकिटावर निवडून यायचं. घड्याळाच्या चिन्हावर निवडून आले, मग धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आले.
कोण धनुष्यबाण निवडून?
जे काही काही म्हणजे दोन्ही पक्ष फुटले का नाही? हा, मग हे यांनी काय केलं की ब- त्याच तिकिटावर निवडून आल्यानंतर का तुम्ही दुसऱ्या पक्षात गेले? तुम्ही मग जायचं तरी इकडे राजीनामा देऊन जायचं होतं.
विकास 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 करायचा म्हणतात, विकासासाठी आलो म्हणतात.
हा काय मग इतके वर्ष काय केलं? मग अडीच वर्ष का त्यांच्या बरोबर राहिले?
सुरुवात तुम्हाला जर त्यांच्याबरोबर जायचं होतं ना, मग उद्धव ठाकरे ठाकरे साहेबांबरोबर आणि पवार साहेबांबरोबर अडीच वर्ष काय राहिले? मग त्याच वेळेला नव्हतं जायचं यांनी, त्याच वेळेला भाजप बरोबर जायला पाहिजे होतं.
म्हणजे तिकडे पण खुर्च्या उभवायच्या, सत्ता भो उपभोगायची, इकडे आल्यावर पुन्हा इकडे खुर्च्या उभवायच्या.
हा, जिकडे उद्या तिकडे तिकडे यायचं. हा, मग जर त्यांना जर वाटत होतं ना विकास भाजप करतो, मग भाजप बरोबरच जायचं होतं पहिलंच. मग उद्धव साहेबांना सांगायचं होतं की आपल्याला भाजप बरोबरच युती करायची, नाही तर आम्ही तुमच्याबरोबर राहणार नाही.
भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची खूप वर्षाची युती होती, ती तुटण्याचं कारण काय माहिती आहे?
हो हो, मग अडीच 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 वर्ष ठरलेलं होतं त्यांचा पहिला फॉर्म्युला.
केवळ मुख्यमंत्री केलं नाही म्हणून. म्हणजे मुख्यमंत्रीपद महत्वाचं का शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे आहे?
नाही नाही, पण जे ठरलं ते का नाही केलं? ठरलं ते का नाही केलं त्यांनी?
अमित शहा म्हणतात ठरलंच नव्हतं, मग तुम्ही काही म्हणाल ना.
नाही ते काही म्हणतील हो. नाही ना, मग मग म्हणून तर ते कळेल ना कोण काय म्हणलं ते.
मग जनतेने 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 काय स्वीकारायचं खरं कोणाचं?
आता जे नाही नाही त्यांनी त्यांनी काही म्हणलं तर जनतेला कळलेलं आहे कोण खरं आहे कोण खोटं आहे. ते निवडणुकीत कळेल आता की कोण खरे कोण खोटं आहे.
सत्ता त्यांच्या ताब्यात आहे. लोक असं म्हणतायत ईव्हीएम मशीन मध्ये काय घोटाळा करतील, काय होईल.
हो, होऊ शकतं, सांगता येत नाही. सत्ता त्यांच्याकडे करू शकतात ते. काही ठिकाणी आता डेमो काही लोकांनी दाखवलेत की दोन मतं टाकली की एक मत बीजेपीकडे जातं आणि एक मत ज्याला टाकलं त्याला जातं. असे डेमो पाहिलेत आम्ही. आता ते खरे खोटे आपल्याला नाही सांगता यायचं.
आता पवारसाहेब केंद्रामध्ये कृषी मंत्री होते, ते दहा वर्ष केंद्राच्या सत्तेमध्ये होते.
हो हो,
शेतकऱ्यांचे प्रश्न जैसे ते आहेत, शेती पिकाला आधारभूत किंमत देऊ शकले नाहीत.
त्यांनी केलेलं आहे. त्यांनी पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा कृषी मंत्री असताना कर्जमाफी शेतकऱ्यांची पहिली केली. लाईट बिल हा
पवार साहेबच म्हणायचे कर्जमाफी हा उपाय होऊ शकत नाही.
बरोबर आहे, उपाय होऊ शकत नाही. माझंही म्हणणं आहे फ्री हे पण उपाय नाहीये. माझं म्हणणं काय माहितीये का, तुम्ही एखाद्या वेळेला एखाद्या माणसाला थोडासा हात द्या, पण तो कायमच द्यायची सवय ठेवू नका.
सवय लावायची तुम्हीच, पुन्हा म्हणायचे तुम्हीच.
हा, मग आता हे जे तीस टक्क्याचं जे आरक्षण होतं पहिलं, ते तीस वर्षासाठी पहिलं ठरलं होतं. ते समजा आता म्हणतात नाही काँग्रेसनी बंद करायला पाहिजे होतं, केलं नाही. मग आता तर अमित शहा परवा दिवशी म्हणले की हे आरक्षण आम्ही हात सुद्धा लावणार नाही याला, हे तसंच ठेवणार. मग हे काय म्हणतात असं नक्की काय?
मतांसाठी मतांसाठी
नाही नाही, मत मारू द्या. मतासाठी प्रत्येक जण खोटं बोलतो.
काय त्याचा अर्थ काय मग?
मी काय म्हणतो, मतासाठी प्रत्येक जण खोटं बोलतो. मी तर असं म्हणतो. मग अमित शहा बोलतील, शरद पवारही बोलतील, उद्धव ठाकरे बोलतील, परंतु निदान तुमचं काहीतरी तत्व पाहिजे ना.
खरं काय?
हा
तर तू ही पॉलिसी सगळ्यांना लागू ना.
हा, सगळ्यालाच लागू ना, बरोबर आहे ना. तुम्ही जर समजा एकदा एक बोलताय, एकदा एक बोलताय, हा तुम्ही म्हणताय की गॅस कमी करू, कांद्याला भाव देऊ, समजा पेट्रोल डिझेल स्वस्त करू, कुठलं गेलं? काहीच नाही गेलं. बघा तुम्ही दोन हजार चौदाचे रेट बघा ना आजचे रेट बघा. बरं, उलट क्रूड ऑइलचे दोन हजार चौदाला जे रेट होते त्याच्यापेक्षा आज कमी आहेत. म्हणलं भाव हा कमीच व्हायला पाहिजे ना.
ही निवडणूक देशाची आहे, देशाची धोरणं ठरवतात खासदार.
हो,
सध्या आपण टीका टिप्पणी पाहतो, तू इकडे आला नाही, तू तिकडे गेला, तू कामाचा का हा कामाचा, तू बिनकामाचा, काय चाललंय?
सगळ्यांनी जर एकच पक्षाला निवडून द्यायचं म्हणतं तर, तर तो काही करील. विरोध पण पाहिजेत ना. मी म्हणतो शरद पवार उद्या विरोधी पक्षात राहतील, विरोध करणारे बी माणसं पाहिजे का नको? का सगळे सत्ताधारी पक्षात बसवायचे? मग निवडणूकच कशाला करायच्या? डायरेक्ट आपले अध्यक्षीय पद्धत करायची आणि राष्ट्रपतीकडून मंत्रिमंडळ तयार करून टाकायचं. निवडणूकच नाही घ्यायची.
राष्ट्रवादी काँग्रेसने भाजप सोबत जायचं असं ठरलं होतं, परंतु ऐनवेळी शरद पवारांनी शब्द बदलला असं अजित पवार सांगतायत.
नाही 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 हे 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 अजित पवार काही पण सांगतील. सत्तर हजार कोटाचा घोटाळा यांनी डिक्लेअर केला कोणी, मोदींनी, आणि मग मग न चौकशी होता का बंद झालं ते चौकशी?
राजकीय स्ट्रॅटेजी
हा हा मग आणि ह्यांना ह्यांना शिंदे शिंदे साहेबाला घेऊन सुद्धा अस्थिरता वाटते भाजपला, आलं लक्षात?
म्हणजे आमच्याकडे आले का सगळं माफ.
म्हणून परत अजित पवारला गेले.
नाही, माझ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर टाळताय.
हा
शरद पवार राष्ट्रवादीचे सगळे मंडळी एकत्र बसले, भाजप सोबत जायचं असा निर्णय झाला अमित शहांच्या सोबत, आणि नंतर ऐनवेळी पवार साहेबांनी शब्द बदलला असं अजित पवार सांगतायत.
हा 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 बर बर समजा हो हो समजा त्यांचं ते म्हणणं आहे ना, मग ह्यांनी यांचा निर्णय घ्यायचा होता. अजय शरद पवार आताच थोडी शरद पवारने सांगितलं होतं का तुम्हाला त्यांच्या बरोबर जा, हा तो पाटेचा बी जाऊ दे, आत्ताचे जे आवळ्याला गेलेत ना, मी काय म्हणतो ते सगळंच खोटं गृहीत धरा.
पहाटेचा शपथविधी, पहाटेचं खरं काय, काय खोटं?
बर शरद पवारच खोटं समजा, पण मग आता ते का गेले? त्यावेळेला त्यांचं ऐकत ऐकलं म्हणतात ना ते, मग आता का नाही ऐकलं?
त्यांचं आताही तेच म्हणणं आहे की अमित शहा, पवार साहेब आम्ही सगळे एकत्र बसलो, पवार साहेबांनी सांगितलं आपल्याला भाजप सोबत जायचंय.
मान्य. मी काय बोलतो दोन मिनिटं, पहाटेच्या वेळेला बी ते काय म्हणतात की त्यांनी परत मला बोलवलं, मग आता सुद्धा त्यांना परत बोलवलंच होतं, मग हे काय गेले निघून? मग आता आता कुठून मी मग त्या वेळेला कशाला, मग त्यावेळेला तुम्ही तुमचं मत का नाही हे केलं?
अजित पवार म्हणतात मी शब्दाचा पक्का आहे.
ज्या वेळेला शरद पवारनी तुम्हाला मागं बोलावलं म्हणताना पहिलं ठरलं होतं, मग त्यावेळेला काय शरद पवार मागं आले, अजितदादा का मागं आले? मग तुम्ही तुमचं जे मनात आलं तेच करायचं ना त्यावेळेला बी.
आता मागच्या वेळेला पहाटे अजित पवार तिकडे गेले, शपथविधी केला, यांना नेतेपदावरनं पवार साहेबांनी हटवलं, पण नंतर पुन्हा इकडे आल्यावर उपमुख्यमंत्री केलं.
हो मग आता इकडं आले ते माझं चुकलं म्हणून आलेत, हे कोण बघायला गेले
लोकांनी त्यांच्या कुटुंबावर विश्वास कसा ठेवायचा?
का ना? आमचं आहे, ज्याला ठेवायचं त्याने ठेवायचा, नाही ठेवायचं नका ठेवू.
भविष्य काळामध्ये पुन्हा पुन्हा पुतण्या म्हणाला काका मला वाचवा, मला परत तुमच्याकडे यायचं, तुम्ही परत घेणार?
मी नाही येणार.
नाही येणार ते. आज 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 घर आज घरात त्यांच्या त्यावेळेला मी विचार करेल मग पवार साहेबांबरोबर राहायचं का नाही राहायचं.
पवार साहेब तुम्हाला विचारायला येतील?
मग त्यावेळेला मला वाटलं मोदी बरोबर जायचं मी मोदी बरोबर जाईल, पण आज तर मी पवार साहेबांबरोबरच आहे.
मोदी, अमित शाह यांची हुकुमशाही असं वाटतं?
भाजप पक्षच हुकुमशाही पद्धतीचा आहे. मोदी आणि अमित शहा हे असे दोन व्यक्ती नाही, व्यक्ती म्हणून नाही, पक्षच तो हुकुमशाही पद्धतीचा आहे.
पक्षाचे प्रमुख आहेत ना ते. त्यांचं म्हणणं आहे आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे, पक्ष कोणा एका व्यक्तीच्या मालकीचा नाही, दर वर्षाला आम्ही राष्ट्रीय अध्यक्ष बदलतो, तुमच्याकडे एकच अध्यक्ष.
अरे नागपूरला आर एस एस ने डिक्लेअर केले की आम्हाला संविधान धोक्यात आहे, बीजेपीला मतदान करू नका. का केलं आर एस एस ने मग?
म्हणजे आर एस एसचा भाजपवर विश्वास नाही नेत्यांवर.
आता बघा ते त्यांनी केले ना डिक्लेअर नागपूरच्या याच्यात मीटिंग मध्ये त्यांनी डिक्लेअर केले की भाजप बरोबर संविधान जर वाचवायचं असेल तर भाजपला मतदान करू नका म्हणून.
आपल्या तुमच्या राजगुरुनगर तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील शिवाजी आढळराव यांच्या सोबत आहे.
हो हा त्यांचा विचार आहे, त्यांचा विचार, त्यांचं काम चांगलं आहे ना असं नाही, परंतु तो त्यांचा विचार आहे आजचा, त्यांना काय योग्य वाटलं ते त्यांनी केलं,
विद्यमान आमदारांचं काम कसं आहे? दिलीप मोहिते एकेकाळी शिवाजीराव आढळराव यांना पाट्यावर वाटायचे, आढळराव सुद्धा तसंच काही करायचे, आज एकमेकाचे गोडवे खातात.
बरोबर आहे. अहो आता या आढळरावनी ह्या तालुक्यात बरं का, आता काय गोडे गातात ते त्यांचं त्यांना माहित. ह्या तालुक्यात एस सी झेड आणलेली बंद केली, विमानतळ आणलेलं बंद केलं. आता प्रशासन मग प्रशासकीय इमारतीला पण विरोध केला.
आढळरावांनी बंद केलं.
मग खेड तालुक्यातच त्यांचा विरोध का? आंबेगावला जाऊन शिरूरला जाऊन का नाही काही कामं केली? यांनी कामं केल्यापेक्षा विरोध जास्त केलाय तालुक्याला, खेड तालुक्यात. हे
तुम्ही मगाशी असं म्हणाले की विद्यमान खासदार कुठल्या गावात बोलून आलेले एक पुरावा द्या.
हो
विमानतळ आढळरावांमुळे गेलं, एस सी झेड प्रकल्प आढळरावांमुळे गेला, पुरावा काय?
हो त्यांनी विरोध केलाय, विरोधच केला त्यांनी, त्यांनी विरोध केलाय, विरोध केलाय.
पुरावा काय?
याला बसले होते उपोषणाला, त्यांनी शेतकरी गोळा करून विरोध केलेला आहे. इथं नको, शेतकऱ्यांची नुकसान होती.
म्हणजे शेतकऱ्यांना बळजबरी केली,
अगोदरच अगोदरच रोडला जागा गेल्यात, चासकमान धरणाला जागा गेली, भामासखेडला गेली, ह्या याच्या नावाखाली त्याला विरोध केलेला आहे, आणखीन जमीन द्यायची नाही म्हणून.
म्हणजे शेतकऱ्यांची बाजू घेतली, चूक झाली.
जमीन बघा, काही चांगलं करायचं तर त्याच्यासाठी काहीतरी दिल्याशिवाय काही होत नाही. काहीतरी तुम्ही जर म्हणले असं का बा जमीनच द्यायची नाही, घर बांधायचं म्हणलं तर जागा जाणारच नाही त्याच्यात. तसं धरण करायचं म्हणल्यावर जागा जाणार, धरण पाण्यासाठीच करणार ना तुम्ही.
खेड तालुक्यामधून अमोल कोल्हे यांना किती मताधिक्य मिळेल?
मताधिक्य शंभर टक्के मिळणार,
म्हणजे आढळरावांना या तालुक्यामध्ये मतदान होणारच नाही.
होणार ना. कोण नाही म्हणतं ना होणार. पस्तीस उमेदवार आहे, पस्तीसलाही होणार, हा बत्तीसलाही होणार,
बत्तीस उमेदवार, तुम्ही म्हणताय शंभर टक्के कोल्हे यांना होणार,
शंभर टक्के ना. म्हणजे शंभर टक्के झालं मग हे सगळ्यांचे शून्य मतदान, मग काय त्यांचं स्वतःच तर मत पडेल ना त्यांना.
जास्त मताधिक्य कोणाला मिळेल?
जास्त मतात ते काय अमोल कोल्ह्यांना.
त्याचे काय कारण नेमकी काय?
आता ज्या ही पक्ष फुटाफुटी मेन कारण.
मेन कारण लोकांच्या मनात भावना आहे की त्यांनी पक्ष फोडायला नव्हते पाहिजे, पक्ष फोडून जायला
अमोल कोल्हे साहेब यांची जमेची बाजू काय, मताधिक्य जास्त मिळण्याची?
हे कामकाज चांगलंच आहे ना त्यांचं, प्रश्न हिरिरीने मांडतात. फक्त तुमचा जो मुद्दा आहे ना ते येत नाही येत नाही हाच फक्त तुमचा हे आहे, परंतु तो तो पटत बी नाही, पण समजा तो धरला तर तो एक मुद्दा त्यांचा वीक पॉईंट नाही, बाकी कुठलाच वीक पॉईंट नाही.
म्हणजे मुद्दा खोटा आहे. लोकसभा मतदारसंघामध्ये या वेळेला अमोल कोल्हे किती मताधिक्य घेऊन विजय होतील?
दोन लाखाची.
दोन लाखाच्या मताने विजय होतील.
हो, खेड तालुकाच पन्नास हजाराच्या पुढे लीड गेल.
मागच्या निवडणुकीला दिलीप मोहिते असं म्हणायचे, आढळरावांचं वय झालंय, यांना हातामध्ये नीट बॅट धरता येत नाही, चौकार सुद्धा मारता येणार नाही.
मोरारजी देसाई नव्वद वर्षाचे असताना पंतप्रधान झाले, वयाचा विषय कोणी घेऊच नाही.
तुमच्या तालुक्याचे आमदार म्हणायचे आणि आता तेच आमदार आढळरावांना घेऊन फिरतायत.
नाही नाही म्हणायला म्हणायला बघा म्हणायला काही मुद्दा नाही सापडला का कोणी वयाचं घेतो, कोणी ते आत्मा भटकतो, कोणी काय काहीतरी मुद्दे घेतले जातात, त्याचा काही विषय नाही. विरोधक विरोधकावर टीका करायची त्यांची कामं आहेत, ते करतात. पब्लिक ठरवेल कोणाची टीका योग्य आणि कोणाची नाही.
आपण पाहतोय पब्लिक सब जानती है. या मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांचं काम चांगलं आहे, ते मतदारसंघात फिरत असतात. काही मंडळी जाणून बुजून त्यांना बदनाम करतायत, आमच्याकडे आले नाही म्हणून. त्यांनी संसदेमध्ये चांगल्या प्रकारची भाषणं केलेली आहेत आणि पुन्हा मतदार त्यांना दोन लाखापेक्षा जास्त मताधिक्य देऊन निवडून आणतील. त्याचबरोबर खेड तालुक्यामध्ये अमोल कोल्हे यांनाच मतदान जास्त होईल असा दादांचा दावा आहे. आता मतदार नेमका काय निर्णय घेत आहेत, कोणाला मतदान करतील हे मात्र ना दादा सांगू शकत ना मी सांगू शकत, परंतु बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, लोकांचा कल दिसतो. या परिसरामधील मतदार अमोल कोल्हेंच्या सोबत आहे हे मात्र वास्तव आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Rajgurunagar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.